जन्मतारीख माहीत आहे, पण आपला मरण दिवस मरायचं नाही. बघा ना, मरायचं म्हटलं तरी लगेच तुम्ही चेहरे वगैरे पाडले. मरणार नाही आपण, मरायचे. सरलय तो जाणार, उरलय तो राहणार. मुंबईमधनं टेकऑफ केलेली फ्लाईट गुजरातला जाऊन क्रच झाली, त्यातला माजी मुख्यमंत्री सुद्धा जळून गेला, कोट्याधीश होता. एक लहान मुलगी वाचली आणि एक असताना सत्य आणि तपवादी दोन भावांना समजून सांगायला गेला का भांडणं नका करू रे बाबांनो, एकमेकाला सांभाळून घ्या. म्हणून तिथं तत्वज्ञान जगासाठी ज्या असणाऱ्या भगवान परमात्म्याने दिलं तो श्रीकृष्ण पांडुरंग. गीता फक्त वाचली, गीता जळाली नाही, हे लक्षात राहू दे. किती विमानाच्या याच्यातून सगळं जळून खाक झालं, पण गीता जळाली नाही. कारण गीता वाक्य कोणाची आहे? एक एक श्लोक हा माझ्या जगाच्या मालकाचा आहे. कोणचा असणारा एखाद्या क्षेत्रात तुम्ही नामांकन असाल, एखाद्या क्षेत्रात तुम्ही पी एच डी केली असाल, पण विश्वाचा मालक सर्वज्ञ आहे. म्हणून विश्वाच्या मालकाने गीता अध्याय बारावा श्लोक क्रमांक सातवा श्लोकाचा उच्चार आहे, तेषां मंसलुता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरापार्थ मय्या विशित चेतसाम. याच्यावरती असणारी टीका आहे किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरा की तुलापा. आता आपल्या लोकांना, बऱ्याच लोकांना वर्ष श्राद्ध का करावं हे माहीत नाही बरं का. त्यांना माहीत आहे ज्या तिथीला गेलं त्या तिथीला बोलवायचं, ब्राह्मण बोलवायचा, मग तो मंत्र कुठलं म्हणतोय का काय कुठलं म्हणतोय त्याच्याशी घेणं देणं नाही आपल्याला. आपली लोक पूजेला जरी बसली ना सत्यनारायणाच्या, त्यांना फक्त माहिती आहे तीन मंत्र, केशवायन मा, माधवायन मा, गोविंदायन मा, हाताला हात लावा, तीन पळ्या पाणी प्या आणि एक पळी खाली सोडा. याच्या पलीकडे आपल्याला माहीतच नाही. कुठलंही कार्य करत असताना त्याच्या पाठीमागचा कार्यकारण भाव शास्त्र म्हणाल ते सांडावे आणि हे राज्य तृण मानावे. ज्या घरामध्ये आई बापांची आत्मे तृप्त नाही त्या घरामध्ये सुख समाधान लागत नाही, त्याला पितृदोष असतो. गरुड पुराण उचका, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती, सगळं मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. ज्या घरामध्ये आई वडिलांचे आत्मे तृप्त आहेत, ज्या घरामध्ये सुख आणि समाधान, त्याला कुठंच जायची गरज नाही. मग बऱ्याच लोक लक्षात राहू द्या, आम्ही दहावे सुद्धा नीट करत नाही, शेवटच्या क्षणाचे असणारे त्यांची अंत्यविधी सुद्धा आम्ही व्यवस्थित करत नाही. शेवटच्या क्षणाला असणारे तर्पणविधी साडेपाच महिने घालायचेच नाही. साडेपाच महिने हे शास्त्रात नाही, लक्षात राहू द्या. हे फक्त जुन्नर आंबेगावला फेड आलेलं आहे. साडेपाच महिन्याचा कार्यक्रम शास्त्रामध्ये नाही. आणि कोणी घातला असेल ना, काही लोकांनी अलीकडे शॉर्टकट काढलेला आहे. साडेपाच महिने घालायचे, मिळून घ्यायचं, जीव घालायचं नाही, आणि लग्न काय करायचे, नवीन कपडे काय आणायचे. अरे ज्यांचा आपण खण आणि फण बोलत जावा, तुम्ही तर एक नंबरला आहे माता भगिनी, लाडक्या बहिणी सगळ्या. मला सांगा, खण आणि फण कोणाचा आहे? बापदाद्यांचा. हा वडील उपार्जित असणारा चालत आलेला पूर्वजांचा खण आणि फण आपण जर त्यांचा घेतला तर त्यांचा असणारं उत्तर कार्य करायला आपल्याला हरकत काय?
बरेच लोक म्हणतात काय होतंय त्याला. अर्जुनबा असं असल्यामुळं आपल्याला पितृदोष लागले आणि आपल्याला कधी आठवण येते माहितीये का? हा नातू लग्नाला आला, नात लग्नाला आली, मग मागणी येऊन जमतात पण जमत नाही, काहीतरी दोष निघतात, शांती करावी लागते आणि मग आपण ब्राह्मणाकडे जातो. मग ते पितृदोष निघाल्यानंतर मग आम्ही त्र्यंबकेश्वरला, तिथं सुद्धा गेल्यानंतर आपण पूजा कशा करतो माहितीये का? एकत्र करायची झाली तर पाच हजार आणि सेपरेट करायची झाली तर पंधरा हजार, तिथं सुद्धा पैसे वाचवतो. तुम्ही याला अंधश्रद्धा मानू नका. अंधश्रद्धा लिंबू नारळ आणि याला आहे, पण ह्या गोष्टी तुम्हाला करावं लागतील. उदाहरण द्यायचं झालं तर लक्षात राहू द्या, प्रभू रामचंद्र अयोध्येचा असणारा राजा दशरथांचे सुपुत्र रावणाला मारल्यानंतर बाप जेव्हा गेले तेव्हा मांडी देता आली नाही, बापाचं उत्तर कार्य करता आलं नाही. पण जेव्हा अयोध्येला परत आले तेव्हा शरावी तटावरती बापाचं पिंडदान देवाने केलं, ज्याला तुम्ही आम्ही अयोध्येचा राम म्हणतो, तो देव झाला. पण येतानी त्यांनी करावं लागलं. चला, अखंड असणारा लाखो समाज आज पंढरपूरला ज्या माऊलींच्या पाठीमागं चालतो, आई बाप झोपत टाकून गेली, पण जेव्हा नामदेवरायांबरोबर तीर्थयात्रा केली त्यावेळेस प्रयाग क्षेत्री जाऊन माई बापाचं पिंडदान केलं, मग समाधिस्थ झालं. तुम्ही आम्ही कोण आहे? Collector, I S officer, doctor, engineer, वकील, याच्यावरती पाठीमागचं काहीच करायचं नाही. तुम्ही कर्मकांड मानता याला, हे करावंच लागतं. ज्या घरामध्ये पितरांचे आत्मे तृप्त नाही त्या घरामध्ये सुख आणि समाधान नाही. ज्या घरामध्ये पितरांचे आत्मे तृप्त त्या घरामध्ये सुख आणि समाधान आहे. चला पुढचं एक सांगतो, बुडिताची प्रॉपर्टी जयाला जात नाही. बुडीत कळतं का? आता ही नैमित्तिक सेवा आहे म्हणून थोडं सांगतो आणि बरोबर मी पुढं घेऊन जातो. आता काही काही लोक म्हणतील आमच्याकडे नाही बुडिताचं, काढून दाखवू का? जाताना वेगळे पैसे द्यायचे बुडिताचं. आता मला सांगा, ह्या आईला तीन मुलं आहेत. पूर्वीचे असणारे लोक पाच पाच मुलं, अर्जुन दादा कधी पाच मुलं असायची, कधी तीन मुली असायची, कधी सात मुलीवरती मुलगा व्हायचा, बरोबर आहे का नाही? मला सांगा, आता पाच भाऊ असतील आणि लहानपणी एखादा गेला असेल लहानपणी, आणि त्याचं उत्तर कार्य तुम्ही आम्ही करत नाही, त्याची पित्र करत नाही दर महिन्या वर्षाला. आणि काय काय लोक गावातले काय काय असे मा म्हणले छोट जन्माला आलेत नाही, आपल्या आंबेगाव तालुक्यात लय रगील झालेत काही काही गावांमधले, त्यांना शास्त्र माहीत नाही का, गळ्यात माळी नाही, पण एखाद्याच्या पुढं पुढं शेंडलही वाढतात ते, काय माहीत नाही तर काय गप बसा ना. एखाद्याचा पितृदोष त्याचे कशाला अंगावरती उडून घेता? मला सांगा, एखादा गेलाय पण शास्त्र असं सांगतं, जन्माला आल्यानंतर भूतलावरती श्वास घेतल्यानंतर त्या असणाऱ्या जीवात्म्याला सोळा संस्काराची विधी लागतात आणि अंत्येष्टी आणि पिंडदानाचा शेवटचा असणारा संस्कार असतो तो सोळा संस्कारातला. बरोबर आहे बाबा? चुकीचं सांगतो? हे सगळे असणारे संस्कार त्याला लागतात. त्याचं लग्न होऊ नाही तर नाही हो, लक्षात राहू द्या. इथं अंत्येष्टी अंत्यविधी सुद्धा करताना इथून मागं आता जेवढे ऐकतात ना त्यांनी मुलगी असेल तर बापाला अग्निडाग देण्याचा अधिकार शास्त्राने दिलाय. तिचं लग्न होऊ नाही तर नाही होऊ. चला, मुलगा असल, तीन वर्षाचा मुलगा असेल आणि त्याला हातात तांब्या धरता येत असेल तर त्याला बापाला अंत्यविधीचा त्याचा अग्निडाग देण्याचा अधिकार दिलाय. पण बऱ्याच गावांमध्ये लक्षात राहू द्या, पोराचं लग्न नाही झालं मग पुतण्या काढी त्यात. पुतण्या ज्यांनी मोटारीचं कधी फ्यूज नीट ठेवलं नाही त्या पुतण्याला काढायचं आणि त्यांनी मडकं द्या. कोणी सांगितलं तुम्हाला? कुठल्या ग्रंथात लिहिलंय? मुलीला सुद्धा अधिकार दिलाय, मुलाला सुद्धा अधिकार दिलाय. कारण का? त्यांच्या असणाऱ्या याच्यातून कुळाचा वंशाचं पुढचं असणार ते. आता बुडिताचं प्रॉपर्टी जायला जात नाही, प्रत्येकाने ध्यानात धरा. आपल्या घरी समजा पाच मुलं असेल अर्जुन दादा आणि लहानपणी एक जण गेलाय आणि मग त्याच्या प्रॉपर्टीचे वाटे वाट समजा जमीन असेल, चार करता का पाच? चार. मग त्या एका बुडिताचं किती जण खात्यात? चौघ जण. मग त्याचा असणारं उत्तर कार्य, त्याचा तर्पण विधी हा करायचा कोणी? तुम्ही मानायचंच नाही ना. हे ग्रंथ कशाला दिलेत? आम्ही काय माथ्यातलं सांगतो का? हे सगळं गाथ्यातलं सांगतो तरी. आणि आपल्या लोकांना काय झालंय माहितीये का? अचानक आलेला पैसा नको तिथं धर्मसंस्कृती, लग्ना याच्यात अधर्मासारखं वागायचं. इव्हेंट सुद्धा दहावे सुद्धा इव्हेंटमध्ये करायचे. आम्ही किती जागीरदार आहे, आम्ही किती कोट्याधीश आहे, आम्हाला किती पैशावाला बनवलं. अरे जो पंढरीचा माझा मालक आहे ना, रुक्मिणी आई लक्ष्मी त्याचं रोज पाय दाबते, तिने आपल्या घरात कुठपर्यंत राहायचं आणि कधी आपल्याला भिकारी बनवायचं ना. हे धीरूभाई अंबानी गेले, पोरांनी चंदनाची लाकडं आणली, गंगाजलचा टँकर आणला, स्मशानभूमीमध्ये असणारा वतला, आदल्या रात्री त्या जाळीमध्ये फकीर भिकारी जाळला होता, पण मधल्या फटीमध्ये त्या लादीच्या त्या भिकाऱ्याची राख झालती. आणि धीरूभाई अंबानी सुद्धा जाळले, त्यांचे काय सोनं झालं का? राखच होणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, मिळालाय मानव जन्म, लक्षात राहू द्या. ह्या भूतलावरती सगळ्यात असणारा अंतिम टप्प्यातला जन्म कुठला असेल तर मानव जन्म. ह्या देहाला येऊन तुम्हाला देवत्व प्राप्त होईल, ह्या देहाला येऊन तुम्हाला संतत्व प्राप्त होईल आणि ह्या देहाला येऊन तुम्हाला राक्षसत्व सुद्धा प्राप्त होईल. आम्हाला कुठल्या मार्गाने जायचे? मार्ग धावून गेले आधी दयानिधी संतते आणि तेनेची पंथे चालू जाणे आता. म्हणून या असणाऱ्या श्लोकावरती टीका करत असताना माझे असणारे माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरा की तुला पा. आता मला सगळ्यांनी सांगा बरं आणि इमानदारीने सांगा, सकाळी उठल्या उठल्या पांडुरंगाला आठवलं का तुम्ही आज? काहींनी आठवलं, सगळ्यांनी आठवलं? सगळ्यांना नाही आठवलं. मगाशी मी राम म्हणायला सांगितलं तर काय टाळ्या वाजी त्यात काहींची तोंड बंद, जसं काय यांना जागतिक बँकेचं कर्ज आहे यांच्यावरती. हा, आणि शेवटला मग म्हणा रामनाम मला बोला, रामनाम हा तेवढं तरी बोला, नाही तर मी निघून जाईल बरं का, मी एकदा वारी सोडून आलेलो आहे. रामनाम सत्य म्हणा ना, रामनाम सत्य म्हणा बरं सगळ्यांनी, रामनाम सत्य म्हणा.
राम नाम सत्य.
थांबा, तुम्ही तसं नाही म्हणा, मी मेलोय म्हणा समजा म्हणा. चला माझ्याकडे मी असं का फुलं टाका समजा, नाही असू द्या, काही फरक नाही पडत, पण येणे त्याने याने रामनाम येतं ना तोंडामध्ये, मग रामनाम सत्य मेल्यावर, जिवंत असताना सत्य नाही का? जिवंत असताना सत्य नाही? इथं बसणारा प्रत्येकजण जपी तपी संन्याशी नाही, प्रत्येकजण संसारिक आहे. आणि संसारिकामध्ये नाती आहे, आईचं नातं आहे, लेकीचं नातं आहे, भावाचं नातं आहे, चुलत्याचं नातं आहे, पुतण्यांचं नातं आहे, बहिणीचं नातं आहे, भावाचं नातं आहे, वडिलांचं नातं आहे, मुलांची नाती. ही नाती निभवताना, नात्यात आलोय ना आपण, मग नाती निभवताना काय करायचं? नाती निभवली पाहिजेत ना. मी चार कुटुंब तुमच्या पुढे ठेवतो आणि आपल्या घरात जगत असताना आपल्या घरात कुठलं कुटुंब आहे हे ज्याने त्यांनी ठरवायचं. आता मला काय, मी देवलशी नाही किंवा भविष्यवाणी नाही, पण सांगताना मी तुम्हाला सांगतो कुटुंब कशी असावी. एक राजा दशरथाचं कुटुंब आहे. मोबाईल बंद ठेवा, मोदी साहेबांचा फोन येणार नाही, पंधरा लाख डिपॉझिट झाले म्हणून. एक अयोध्येचा राजा दशरथाचं कुटुंब आहे. किती? तीन भाऊ चार आणि सावत्र आहे. भावांनी ऐकायचं बरं का, इकडे बसले भाऊ आहेत ना आपल्याला. आईच्या मनात येतं का पोरांनी गादीवर बसावं, तिच्या पोरांनी वनवासाला जावं. ठीक आहे, ते आईचं प्रेम आहे प्रत्येका पाठीमागं. आता एकत्र कुटुंब पद्धत असताना काही नाही का, जावाच्या पोराला नंतर गुळाचा काला द्यायचा आणि आपल्या पोराला दुधाचा काला द्यायचा. हे आठवा, ही कर्म आहेत बरं का, सुट्टी नाहीत. स्वार्थ दडलेला असतो मुलाच्या ह्याच्यात बरं का, नगरसेविका ताई, बरोबर आहे का नाही? प्रत्येकाला वाटतं ना आपलं मुलगा, हा आपलं काय ते जगाच्या ह्याच्यावर राजा झालं पाहिजे. आदल्या दिवशी उद्या राज्याभिषेक आहे, राम आहे, अंगावरती असणारी भरजारी कपडे आहेत, दागिने आहेत, राज्याभिषेक होणार आहे. आणि बारा वाजता कळतंय वनवासाला जायचंय, सगळं त्याग करायचंय. आपण करू हे फक्त ऐकायचं, कीर्तनामध्ये यायचं, टाळ्या वाजवायच्या, मुंडकी हलवायची. आम्ही बदलून नाही घ्यायचं. बदललो तर आपल्याला सोपं नाही ना. आम्ही फक्त ऐकायचं.
बापाला सांगितलं, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श मुलगा, आदर्श राजा का राम पूजला जातो आपल्याकडं? तुम्ही काळजी नका ना करू दादा, चौदाच वर्ष जायचे ना बाबा, जातो मी. नाराज नाही करायचं, तुम्ही वचन दिलंय ना, जातो. सगळं त्यागलंय आणि घराच्या बाहेर निघायचे, पायात चपला सुद्धा नाही, अनवाणीने जायचं, फक्त खडावा आहे. आपण सोडू हे नाही सोडू शकत. बरेच जण आहे ना प्रयागला गेले, प्रयागला आंघोळी करायला, काही डुबक्या मारायचे, काही हजार हजार रुपये देऊन आंघोळ्या करायचे. तिथून काही जण अयोध्येला निघाले. तिथं प्रयाग चित्रकूट पर्वत आहे आणि त्या चित्रकूट पर्वतावर राम भरत भेट झालेली. मी बारकाईने पाहत होतो, बरेच लोक थांबायचे तिथं. आता भाव कसा असतो बरं का भावांनो, चित्रकूट पर्वतावर भरत गडबडा लोळायचा. काय म्हणायचं माहितीये का? मी पापी आहे, मी जर पापी जन्माला आलो नसतो ना तर माझा रामदादा वनवासाला गेला नसता. काय वाक्य त्यांचे. हे दहावे, हे वर्ष श्राद्ध इव्हेंट बनवू नका करू, याच्यातून काहीतरी घेऊन जा. मरणार आहे तुम्ही आम्ही, कर्माचा हिसाब वरती द्यावा लागणार आहे. सकाळी उजव्या हाताने डाव्या हातावर पाणी घ्यायचं आणि दुपारी डाव्या हाताने उजव्या हातावर घ्यायचं. एवढी कर्माची फेड लवकर आहे. तुम्ही आम्ही जगत असताना काय निभावतो तुम्ही आम्ही, नात्यांचा गुंता झालेला आहे, सगळं याच्यामध्ये आलेलं आहे. ही असणारी आमची सखू आई, तीन मुलं शिरोलीला कधी कधी पायी गेली असेल, कधी कधी सायकलवर खटार गाडीत गेली असेल. बापाने सांगितलं असेल नांदून दाखव, ह्या जुन्या आहेत ना. अरे स्वतःच सौभाग्याचं लेणं कपाळावरचं गेलं तरी डोहीचा पदर खांद्यावरचा खांद्यावर पडू दिला नाही. याला म्हणतात भारतीय संस्कृतीचं दर्शन. काय आहे तुमच्या आमच्याकडं? भारत देशाला माता नावाचं संबोधन आहे, आई म्हटलंय भारत देशाला आई. मोदी साहेबांनी हर घर में तिरंगा अभियान राबवलं. वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी जाहीर आवाहन करतो मोदी साहेबांना, हर घर में तिरंगा अभियान राबवण्याच्या ऐवजी हर घर में माता पिता अभियान राबवलं असतं तर तिरंगा गर्वाने फडकला असता. वृद्धाश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढती. असणारे पोट भरायच्या डिगऱ्या काही पेटवायच्या तुम्हा आम्हाला? मुकुंद दादा, काय भरताचं असणार वाक्य, माझा भाऊ मातीवर झोपलाय.
गडबडा मातीत लोळायचा, गवात अंगावरती टाकून घ्यायचा. गुहक राजा आहे आदिवासी समाजाचा, भिल्ल समाजाचा. असं नका करू. भावाला कडकडून मिठी मारली. मला सांगा, लहान पया लहान वयामध्ये एका ताटीतला गुळाचा काला खाणारी मोठ्यापणी भाऊ एकमेकाकडे तोंडाकडे सुद्धा पाहती नाही हो. गेल्यावर येतात पाहिलं. काय उपयोग आहे काही नात्यांचा गुरफटायचा? आपल्या घरात कुठलं कुटुंब आहे हे प्रत्येकाने जाणवा. अशी कडकडून मिठी मारली, काय म्हणायचा भरत माहितीये का? ऐका, रामायणात सुंदर उल्लेख आलाय त्याचा. दादा मी नाही जाणार आता अयोध्येला, काय कर, लक्ष्मण दादा एक पाय दाबीन आणि मी एक पाय दाबतो. काय वाक्य! पण मला सेवा करायची संधी दे ना. भावाच्या पायाजवळ सावत्र भाऊ आहे आणि वाकून असणारा हात जोडून विनंती करतोय, नाही तुला जावं लागल. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय लेकिन वचन न जाई. तुला माहित आहे, स्वप्नात राज्य दान करणारे हरिश्चंद्र राजा आपला वंशज आहे, आपल्याला वचनाला निभावं लागणार आहे. अरे गायीने सिंहावरती असणारी सिंहाने गायीवरती झडप मारावी, त्या दिलीप राजाने गायी वाचवण्यासाठी स्वतःच शरीर फेकून दिलं. ते दिलीप राजा आपले वंशज आहे. बहिरी ससाना आला तर स्वतःच्या मांडीचं मांस तोलून टाकणारा शिबीराजा आपला वंशज आहे. भगीरथी आपला वंशज आहे, ज्यांनी गंगा पृथ्वीवर आणली. तुला जाऊन चौदा वर्षे असणारा राज्य कारभार करायचा आहे, जावं लागल. भावांनो ऐका, मला काहीतरी खून दे ना दादा. काय दिलं माहितीये का? आपण जे आता चपला म्हणतो ना, त्याला संस्कृत शब्द आहे पादुका. भावाच्या खडावा डोक्यावर घेतल्या आणि राम राम म्हणत नाचत अयोध्येमध्ये आलाय. जिथं भाऊ बसणार होता ना, त्या असणाऱ्या सिंहासनावरती पादुका ठेवून त्याचा अभिषेक एक एक पादुका अशी जवळ घ्यायचा भरत आणि स्वतःच्या डोळ्याने असणारा नयना अश्रूंनी पादुकांचा अभिषेक केला आणि तिथं ठेवल्या. बाजूला असणारा भारका भाऊ, छोटा भाऊ बंधू शत्रुघ्न आहे. शत्रुघ्न काय दादा, आता मी राज्यकारभार चालवणार नाही, चौदा वर्ष तुला ही गादी सांभाळायची. दादा का? अरे लोक काय म्हणतील, फक्त निमित्त मात्र पादुका आणल्या, भावाच्या जाग्यावर ठेवल्या, पण हा खुर्चीवर बसून कारभार चालवायला लागला. काय नीतितत्व आहे तो? आपल्या घरांमध्ये आहे का नीतितत्व अशी? हा फक्त आमचे दागिने, आमचं वेल एज्युकेशन, पायात चपला, जेवण बनवायची. जीवनामध्ये आमच्या संस्कार आणि संस्कृतीची थिगळं राहिलेत का? काय जीवन आहे तुमचं आमचं?
विचार केला आणि शत्रुघ्नाला काय सांगितलं ऐका शत्रुघ्ना, काय दादा, हा राज्यकारभार तुला चौदा वर्षे चालवायचा आहे, पण ऐक, हे एकट्याच नाही आपल्या चौघांचं आहे. किती? चौघांचं आहे, लक्षात राहू द्या. दादा आल्यावर हिसाब द्यायला लागल. मी नंदीग्रामात झोपडी करून राहील आणि रोज आपल्या रामदादाच्या पादुकांचं दर्शन घेऊन जाईल. पण शत्रुघ्ना, चौदा वर्ष अयोध्येचा राज्यकारभार तुला चालवायचा आहे आणि आतानी जेव्हा आपला रामदादा येईल तेव्हा हिसाब द्या. आठवा इथं बसलेले एक मुंबईला, गावाला शेतीला, गावची असल उत्सव एखाद्या फाट्यावर भावा तर लहान भाऊ बॅटरी घेऊन जाय, मंदिर घेऊन जायचा आणि वड्या वड्यानी भावाला आणायचा. मुंबईला जाताना पन्नास किलो गहू, घरातलं मुलग, मटकी सगळं असणार पाठवून द्यायचा. आज असणारा मुंबईचा भाऊ गावचा भाऊ, कोरोनाच्या कालावधीमध्ये जेव्हा मुंबईचे भाऊ गावाला आले, अरे जमिनी वाटून घेतल्या, बंगले बांधायला लागले, गावचा भाऊ तसाच राहिला ना. आयुष्याच्या वाटेवरती जात असताना सावत्र भावांचे विचार पहा आणि सख्या भावांचे विचार पहा. कीर्तन प्रवचन मनोरंजनासाठी ऐकू नका. चौदा वर्षानंतर राम येणारे आणि आदल्या दिवशी असा सगळा हिसाब घेऊन बसलेला आहे शत्रुघ्न. ऐका, आणि रडायला लागलेला आहे. भरत असा बसलेला, का रडतो दादा? एकच चूक झाली. काय चूक झाली? गोशाळेतल्या गाईच्या गळ्यातली पितळी घंटी सापडत नाही, एवढीच चूक झाली. संसारातलं काय सापडत नव्हतं चौघांच्या? पितळी घंटी. चूक दादा जास्त कुठंतरी असेल एवढाच राहिला. ऐका, मुंबईला असकडे फ्लॅट घ्यायचे, चाकणला जागा घ्यायच्या, एकत्र कुटुंब पद्धत असताना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, याच्यातून तुम्हाला आम्हाला साध्य काय करायचे हो? आयुष्याच्या मार्गावरती लक्षात राहू द्या. मित्र गाडीमध्ये किती न्या, सीट फाडणार, गाडी खावणार, घाण करणार, पण लक्षात राहा, शेवटला भाऊ गेल्यानंतर माझा दादा गेलाय, दाढी डोकी करून हात जोडून पिंडाकडं दादा शिव म्हणून प्रार्थना आपलाच भाऊ असणार. म्हणून प्रेम कसं निभवायचं? आपल्या घरात आपण राम आहे का, भरत आहे का, शत्रुघ्न आहे का, कोण आहे का? भावानाथी निभा भावांनी रचला. वाल्मिका गेला रामायण ग्रंथ वन महिन्यात ह्याच वळती गावामध्ये पंचवीस तीस वर्षापूर्वी मातीची घरं असल, कुडाची घरं असतील, त्यावेळेस असणाऱ्या मध्ये वाचणारा एक असायचा ना अर्थ सांगणारा एक असायचा. अरे खिरापत आपण ती राम आपल्या निभवलं म्हणून पंचवीस पंच.